नमस्कार, आपलं मनापासून स्वागत आहे पुस्तक बिस्तक या मराठी पॉडकास्टमध्ये, जिथे शब्द जग बदलतात आणि विचारांना दिशा मिळते. मी गणेश आणि आज आपण बोलणार आहोत एका अशा पुस्तकाबद्दल ज्याने लाखो लोकांच्या जीवनात मानसिक आणि वैचारिक परिवर्तन घडवलं, The Power of Your Subconscious Mind by Joseph Murphy. हे पुस्तक आपल्याला शिकवतं की आपल्या विचारांमध्ये इतकी ताकद असते की ते आपल्या आयुष्याचं चित्रच बदलू शकतात. तर चला, आजच्या प्रवासाला सुरुवात करूया आपल्या अवचेतन मनाच्या अफाट शक्तीला समजून घेण्यासाठी.
The Power of Subconscious Mind हे Joseph Murphy यांचे जगप्रसिद्ध पुस्तक आहे, जे मनाच्या अचेतन शक्तीच्या, सबकॉन्शियस माइंडच्या सामर्थ्यावर प्रकाश टाकते. हे पुस्तक मानसशास्त्र, अध्यात्म आणि स्वयंविकास यांचा सुंदर संगम आहे. Joseph Murphy यांचे हे पुस्तक आपल्या अचेतन मनाच्या सामर्थ्यावर आधारित आहे. लेखक सांगतात की आपले अचेतन मन हे आपल्या विचारांचे, विश्वासांचे आणि भावनांचे भांडार आहे, जे आपल्या जीवनातील यश, अपयश, आनंद आणि दुःख यांच्यावर नियंत्रण ठेवते. जर आपण आपल्या अचेतन मनाला योग्य दिशा दिली, तर आपण आपली स्वप्ने, ध्येये आणि इच्छा पूर्ण करू शकतो. मर्फी यांनी विज्ञान, अध्यात्म आणि मानसशास्त्रांचा समन्वय साधून हे पुस्तक लिहिलेले आहे, जे वाचकांना सकारात्मक विचार, विश्वास आणि कृती यांचे महत्त्व शिकवते. पुस्तकात एकूण वीस प्रकरणे आहेत, जी प्रत्येकी वेगवेगळ्या विषयांवर आधारित आहेत, जसे की अचेतन मनाची शक्ती, आपले अचेतन मन कसे कार्य करते आणि त्याला कसं नियंत्रित करता येते, सकारात्मक विचारांचा प्रभाव, सकारात्मक विचार आणि विश्वास कसे जीवन बदलू शकतात, प्रार्थना आणि विश्वास, वैज्ञानिक दृष्टिकोनातून प्रार्थनेची शक्ती आणि तिचा अचेतन मनावर होणारा परिणाम, स्वप्नपूर्ती, ध्येय साध्य करण्यासाठी अचेतन मनाला कसे प्रशिक्षित करावे, आर्थिक यश, आरोग्य आणि संबंध, अचेतन मनाचा उपयोग यश, आरोग्य आणि चांगले संबंध निर्माण करण्यासाठी कसा करावा. प्रत्येक प्रकरणात मर्फी यांनी साधे उदाहरणे, कथा आणि वैज्ञानिक संदर्भ दिलेले आहेत, ज्यामुळे हे पुस्तक सर्वसामान्य वाचकांसाठीही सोपे आणि रंजक बनते. पुस्तकातील प्रमुख संकल्पना: अचेतन मनाची कार्यपद्धती. मर्फी यांचे म्हणणे आहे की आपले अचेतन मन हे चोवीस तास कार्यरत असते आणि आपल्या चेतन मनाच्या विश्वासांना स्वीकारते. जर आपण सकारात्मक विचार आणि विश्वास अचेतन मनात रुजवले, तर ते आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणते. उदाहरणार्थ, जर तुम्ही वारंवार "मी यशस्वी आहे" असा विचार केला, तर तुमचे अचेतन मन त्या दिशेने कार्य करेल.
व्हिज्युअलायझेशन आणि विश्वास. पुस्तकात व्हिज्युअलायझेशन तंत्रावर विशेष भर आहे. लेखक सांगतात की आपण आपल्या मनात यशाची स्पष्ट चित्रे निर्माण केली पाहिजेत. उदाहरणार्थ, जर तुम्हाला नवीन नोकरी हवी असेल तर त्या नोकरीत स्वतःला यशस्वी होताना काल्पनिक चित्रात पहा. यामुळे अचेतन मन त्या दिशेने कार्य करेल. प्रार्थनेची वैज्ञानिक पद्धती. मर्फी प्रार्थनेला आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून मांडतात. ते म्हणतात की प्रार्थना ही केवळ धार्मिक कृती नसून आपल्या इच्छा आणि विश्वास अचेतन मनापर्यंत पोहोचवण्याची पद्धत आहे. यामुळे आपल्या मनाला शांतता आणि स्पष्टता मिळते. नकारात्मक विचारांचे व्यवस्थापन. नकारात्मक विचार आणि भीती हे आपल्या यशातील सर्वात मोठे अडथळे आहेत. मर्फी यांनी नकारात्मक विचारांना सकारात्मक विचारांनी कसे बदलावे याचे तंत्र शिकवले आहे, जसे की अफर्मेशन्स, सकारात्मक विधाने आणि सतत स्वतःला प्रेरणा देणे. पुस्तकातील सकारात्मक पैलू. मर्फी यांनी अत्यंत साध्या आणि स्पष्ट भाषेत हे पुस्तक लिहिले आहे. मराठी अनुवादातही ही साधेपणा टिकून आहे, ज्यामुळे सर्व वयोगटातील वाचकांना हे पुस्तक समजते. प्रत्येक प्रकरणात वास्तव जीवनातील कथा आणि उदाहरणे आहेत ज्या वाचकांना प्रेरणा देतात. उदाहरणार्थ, एका व्यक्तीने अचेतन मनाच्या शक्तीचा उपयोग करून आजारातून बरे कसे झाले याची कथा अत्यंत प्रभावी आहे. पुस्तक केवळ सैद्धांतिक नाही, तर त्यात व्हिज्युअलायझेशन, अफर्मेशन्स आणि ध्यान यांसारखी व्यावहारिक तंत्रे दिली आहेत, जी प्रत्येक जण आपल्या जीवनात वापरू शकतो. हे पुस्तक फक्त आर्थिक यश किंवा वैयक्तिक विकासापुरते मर्यादित नाही. यात आरोग्य, संबंध, आध्यात्मिक शांती आणि मानसिक स्थिरता यांचाही समावेश आहे. काही वाचकांना पुस्तकातील काही संकल्पना आणि उदाहरणे पुनरावृत्ती वाटू शकतात. प्रत्येक प्रकरणात सकारात्मक विचार आणि विश्वास यावर भर दिल्याने काहींना ते एकसारखे वाटू शकते. पुस्तकात अध्यात्म आणि प्रार्थनेवर बराच भार आहे, जो काही वाचकांना, विशेषतः जे वैज्ञानिक दृष्टिकोनाला प्राधान्य देतात, त्यांना जास्त धार्मिक वाटू शकते. पुस्तकात दिलेली तंत्रे प्रभावी असली तरी त्यांचा नियमित सराव आणि सातत्य आवश्यक आहे. काही वाचकांना हे तंत्रे प्रत्यक्षात आणणे कठीण वाटू शकते. मराठी वाचकांसाठी हे पुस्तक विशेष उपयुक्त आहे, कारण मराठी संस्कृतीत आध्यात्मिकता आणि आत्मचिंतनाला खूप महत्त्व आहे. मर्फी यांचा वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन मराठी वाचकांच्या मानसिकतेला साजेसा आहे. विशेषतः विद्यार्थी, व्यावसायिक आणि स्वतःच्या जीवनात बदल घडवून आणण्याची इच्छा ठेवणाऱ्या व्यक्तींसाठी हे पुस्तक मार्गदर्शक आहे. मराठी अनुवादातही मूळ पुस्तकाचा भाव आणि संदेश कायम ठेवलेला आहे. पुस्तक कोणासाठी आहे? विद्यार्थी, जे स्वतःच्या ध्येयांबद्दल स्पष्टता आणि आत्मविश्वास शोधत आहेत. व्यावसायिक, जे करिअरमध्ये यश आणि मानसिक स्थिरता हवी आहे. गृहिणी आणि महिला, ज्या स्वतःच्या वैयक्तिक आणि आर्थिक स्वातंत्र्यासाठी प्रेरणा शोधत आहेत. आध्यात्मिक साधक, जे विज्ञान आणि अध्यात्म यांच्या समन्वय शोधत आहेत.
हे पुस्तक वाचल्यानंतर वाचकांना त्यांच्या विचारसरणीत बदल जाणवतो. सकारात्मक विचार, स्वतःवरील विश्वास आणि कृती यांचा समन्वय साधण्याची प्रेरणा मिळते. विशेषतः मराठी वाचकांना यातील साध्या उदाहरणांमुळे आपल्या दैनंदिन जीवनात हे तंत्र लागू करणे सोपे जाते. उदाहरणार्थ, रोज रात्री झोपण्यापूर्वी सकारात्मक अफर्मेशन्स बोलण्याची सवय लावल्याने अनेकांना त्यांच्या मानसिक आणि भावनिक स्थिरतेत सुधारणा झाल्याचे जाणवते. The Power of Subconscious Mind हे पुस्तक केवळ एक स्वयंविकासाचे पुस्तक नाही, तर एक जीवनदृष्टी आहे, जे Joseph Murphy यांनी साध्या भाषेत पण सखोल विचारांनी वाचकांना त्यांच्या मनाच्या शक्तीची ओळख करून दिली आहे. मराठी वाचकांसाठी हे पुस्तक म्हणजे एक मार्गदर्शक आहे, जे त्यांना स्वतःच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी प्रेरित करते. जर तुम्ही तुमच्या स्वप्नांना प्रत्यक्षात आणण्यासाठी आणि जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी तयार असाल, तर हे पुस्तक तुमच्यासाठी आहे.
तुम्ही हे पुस्तक वाचले आहे का? तुम्हाला यातून काय शिकायला मिळाले? तुमचे अनुभव कमेंटमध्ये शेअर करा आणि अशा प्रेरणादायी पुस्तकांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघत रहा, ऐकत रहा पुस्तक बिस्तक. धन्यवाद.